नमस्कार शेतकरी मित्रांनो. आता जो काही पीक विमा आहे तर तो पीक विमा तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने भरू शकतात. त्याच पद्धतीने जर समजा तुमच्या पिकाचं काही नुकसान झालं तर त्याच्याविषयी क्लेम देखील तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने टाकू शकतात. आता आपण आजच्या या ज्या व्हिडिओमध्ये आहे तर जो काही पीक विमा आहे तर तो मोबाईलच्या सहाय्याने तुम्ही कशा पद्धतीने भरायचा याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तसेच त्या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागतील याच्याविषयी देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून त्या ठिकाणी सर्च करायचं आहे क्रॉप इन्शुरन्स. ज्यावेळी तुम्ही क्रॉप इन्शुरन्स असं टाकून सर्च करतात त्यावेळी तुमच्यासमोर हे ॲप्लिकेशन दिसेल, क्रॉप इन्शुरन्स. तर हे ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर जे ते काही ॲप्लिकेशन आहे तर ॲप्लिकेशनला जे काही परमिशन आहेत तर त्या परमिशन अलाव करायचे आहेत. या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे. आता आपण ओपन बटनवरती क्लिक करू. अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसेल. आता लॉग इन अँड रजिस्टर, जर समजा तुम्ही याच्या आधी हे ॲप्लिकेशन लॉग इन केलेलं असेल, रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्ही डायरेक्टली मोबाईल नंबर टाकून लॉग इन करू शकतात. किंवा जर समजा तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी लॉग इन करत असणार तर तुम्ही रजिस्ट्रेशन देखील करू शकतात किंवा गेस्ट युजर म्हणून देखील तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. परंतु शक्यतो तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी तयार करून नंतर पॉलिसी ही भरा. आता या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर वरती तुम्हाला चेंज लँग्वेजचं जे काही ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी तुम्ही भाषा देखील बदलू शकतात. आता आपण लॉग इन बटनवरती क्लिक करू आणि मोबाईल नंबर टाकू. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सेंड OTP या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP send करण्यात येतो. तो OTP तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. व्हेरीफाय जसंही तुम्ही OTP टाकून करतात तसं लगेच तुम्हाला एक खाली विंडो ओपन होते. त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर पुढे मग तुम्हाला प्रोसीड बटनवरती क्लिक करावं लागेल. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, शक्यतो तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल तो तो जर टाकता आला तर तो टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची अडचण येऊ शकत नाही. आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जे काही क्रॉप इन्शुरन्सची माहिती आहे तर ती ऑनलाईन कशा पद्धतीने भरायची हे कळणार आहे. या ठिकाणी जर बघितलं आपण आता आधार कार्ड नंबर आपण टाकून घेऊ. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती जात असतो. परत आपल्याला एक OTP येत असतो. तो OTP आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता हा जो काही OTP आहे तर तो आपल्या आधार बेस मोबाईल नंबरवरती OTP आलेला असेल. OTP टाकल्यानंतर आपल्या संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पुढे शो होतील. हे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला OTP आलेला आहे. आपण OTP टाकून घेऊ.
OTP टाकल्यानंतर आपण ज्यावेळेस पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतो त्यावेळेस आपल्यासमोर काहीसा अशा पद्धतीचा इंटरफेस हा दिसत असतो. हे बघू शकतात तुम्ही, OTP टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसतो. आता या ठिकाणी जे काही शेवट नंबरचं ऑप्शन आहे तर त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. इन्शुरन्स या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. आता माय पॉलिसीज या ठिकाणी तुमचं पहिले राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही खरीप किंवा रब्बी जो काही हंगाम आहे तर तो हंगाम निवडायचा आहे. सध्या आपण खरीपची जे काही पीक विमा आहे तर तो खरीपचा पीक विमा भरतो आहे, त्याच्यामुळे खरीप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही तुमचं राज्य निवडू शकतात. त्याच्यानंतर PMFBY या जे काही ऑप्शन आहे तर त्या ऑप्शनवरती तुम्ही स्कीममध्ये क्लिक करायचं आहे. नंतर 2025 इयर याच्यावरती क्लिक करून सबमिट अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता जर समजा तुम्ही आधी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमचा बँक अकाउंट नंबर या ठिकाणी शो होईल आणि जर समजा तुम्ही आता पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करत असणार तर तुमचा जो काही बँक अकाउंट आहे तर ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. त्याच्यामध्ये त्या बँकेचे IFSC code वगैरे टाकून अकाउंट नंबर टाकून तुम्ही सेव्ह करून घ्यायचे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस तुम्हाला पूर्ण फार्मरच्या डिटेल्स या ठिकाणी भरावे लागतात. आधी जर तुम्ही भरले असेल तर तुमच्या डिटेल्स शो होतील, तरी देखील एकदा तुम्ही तुमच्या आधार कार्डप्रमाणे बँक पासबुकप्रमाणे नाव आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर बघून घ्यायचा आहे, तुमचा पत्ता बघून घ्यायचा आहे आणि परत सेव्ह अँड नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जर काही माहिती राहिलेली असेल तर तुम्ही एकदा व्हेरीफाय करून घ्यायची, ती व्यवस्थित भरून घ्यायची. नंतर नॉमिनी डिटेल्स हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर समजा नॉमिनी लावायचं असेल तर नॉमिनीचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. तुमच्या पतीचं किंवा पत्नीचं किंवा आईचं, वडिलांचं ज्याचं नाव तुम्हाला नॉमिनी डिटेल्समध्ये टाकायचं असेल तर ते टाकू शकतात. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. नॉमिनीच्या डिटेल्स या ठिकाणी टाकल्यानंतर आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, फॉर्म भरत असताना थोडी काळजी घ्यायची, कारण फॉर्म चुकल्यानंतर परत आपल्याला करेक्शनसाठी तो फॉर्म पाठवण्यापेक्षा व्यवस्थित आधी माहिती बघून नंतर फॉर्म भरला तर तुम्हाला कुठल्याही स्वरूपाची अडचण या ठिकाणी निर्माण होऊ शकत नाही. आता आपण संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी फिलअप केलेले आहेत. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनवरती आपण ज्यावेळेस क्लिक करतो तर या पेजवर आल्यानंतर आता तुम्हाला तुमचे जे काही क्रॉप लोकेशन डिटेल्स आहेत तर ते टाकावे लागतील, म्हणजे तुमच्या पिकाची माहिती या ठिकाणी भरावं लागेल. सर्वात आधी तर तुमचं राज्य तुम्हाला दिसेल, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडावा लागेल, तालुका निवडावा लागेल, त्याच्यानंतर रेव्हेन्यू सर्कल म्हणजे तुमचं जे काही रेव्हेन्यू सर्कल आहे तर ते या ठिकाणी निवडावं लागेल. त्याच्यानंतर तुमची ग्रामपंचायत आणि विलेजच्या ठिकाणी तुमचं गावाचं नाव हे निवडायचं आहे आणि नंतर प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण प्रोसीड बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. आता या ठिकाणी तुम्हाला क्रॉप टाईपमध्ये इंडिव्हिज्युअल आहे की मिक्स आहे, म्हणजे तुम्ही एक पीक घेतात की मिक्स पीक घेतात याविषयी तुम्हाला माहिती भरावी लागेल. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंडिव्हिज्युअल म्हणजे एका पिकाविषयी माहिती घेणार आहोत.
तर आता इंडिव्हिज्युअलवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला सेकंड नंबरच्या कॉलमला विविध प्रकारच्या पिकांची नावे दिसतील. त्यापैकी तुम्ही ज्या पिकासाठी पीक विमा भरत आहात तर त्या पिकाचं नाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर शोविंग डेटमध्ये तुम्ही पिकाची पेरणी कधी केली किंवा पिकाची लागवड कधी केली त्याची तारीख निवडायची. त्याच्यानंतर तुम्ही स्वतः मालक असाल तर ओनर निवडायचं आहे किंवा जर समजा तुम्ही भाडेतत्वावर घेतलेली असेल शेती किंवा तुम्ही करार तत्वावर घेतलेली असेल तर ते जे काही ऑप्शन आहेत ते निवडायचे, संपूर्ण माहिती भरायची आणि नंतर तुमचा जो काही गट नंबर आहे गट नंबर आणि खाता नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला गट नंबर आणि खाता नंबर सातबाऱ्यावरून मिळेल. त्याच्यानंतर प्रोसीड बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही डिटेल्स आहेत ते या ठिकाणी शो होत असतात. तुमचं नाव येत असतं, तुमची जमिनीचं, त्याच्यानंतर तुमचा सातबारा नंबर, गट नंबर वगैरे माहिती येते. संपूर्ण माहिती चेक करून घ्यायची आणि नंतर प्रोसीड बटनवरती क्लिक करायचे. शेजारी जो काही चेकबॉक्स देण्यात आले आहे त्याच्यावरती क्लिक करून ज्यावेळी प्रोसीड बटनवरती तुम्ही क्लिक करतात त्यावेळी तुम्ही या पेजवरती येतात. आता या ठिकाणी संपूर्ण माहिती बघितल्यानंतर परत तुम्ही प्रोसीड बटनवरती क्लिक करायचे. ज्यावेळेस तुम्ही प्रोसीड बटनवरती क्लिक करतात हे बघू शकतात. तुम्हाला जर समजा अजून काही पिकं ॲड करायची असतील तर तुम्ही ॲड मोर क्रॉपवरती क्लिक करून पीक ॲड करू शकतात. आता हा सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे तुम्हाला तुमचे जे काही पासबुक आहे, त्याच्यानंतर तुमचं सातबारा आहे, नंतर शोविंग सर्टिफिकेट ज्यालाच की आपण पीक पेरा म्हणतो, हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आता हे अपलोड करत असताना तुमच्याजवळ जर समजा मोबाईलमध्ये सेव्ह असतील तर तुम्ही PDF download करून तिथून अपलोड करू शकतात किंवा गॅलरीमध्ये इमेज असतील तर ते अपलोड करू शकतात किंवा तुम्हाला जर समजा तुमच्याजवळ डॉक्युमेंट असतील तर तुम्ही या ठिकाणाहून कॅमेऱ्याच्या सहाय्याने देखील त्या डॉक्युमेंटचा फोटो काढू शकतात आणि ते अपलोड करू शकतात. अतिशय सोपी प्रोसेस आहे. तुमच्याजवळ जर डॉक्युमेंट असतील तर तुम्ही डायरेक्टली फोटो देखील काढू शकतात आणि ते अपलोड करू शकतात. आता डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवरती क्लिक करावं लागेल. सबमिट बटनवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. डॉक्युमेंट अपलोड करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती देखील अतिशय सोपी आहे. तुम्ही आधीच मोबाईलमध्ये देखील ते संपूर्ण डॉक्युमेंटचे फोटो काढून ठेवू शकतात आणि नंतर त्या ठिकाणाहून देखील तुम्ही ते अपलोड करू शकतात. त्याचे ॲटोमॅटिक त्या ठिकाणी PDF तयार होत असते मित्रांनो आणि ती अपलोड होत असते. यामुळे तुम्हाला फायदा असा होणार की तुम्हाला लाईनीमध्ये जाऊन आणि स्वतःचा वेळ वाया घालून पीक विमा भरण्याची गरज नाही. स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने तुम्हाला हव्या त्यावेळेस तुम्ही पीक विमा या मुदतीमध्ये भरू शकतात. आता सबमिट बटनवरती आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतो. आता हे पेमेंटचं पेज तुम्हाला दिसेल. संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा बघून घ्यायची. त्याच्यानंतर प्रोसीड बटनवरती क्लिक करायचे. तुम्हाला किती पैसे भरायला लागणार आहेत याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी शो होत असते. त्याच्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जे काही पेमेंट आहे तर ते पेमेंट करावं लागेल. पेमेंट ऑनलाईन करू शकतात तुम्ही. सध्या ॲप्लिकेशनला जे काही एरर येत आहेत तर त्याच्यामुळे पेमेंट होत नाही. तुम्ही परत ट्राय करा. तुमचं पेमेंट झाल्यानंतर तुमची जी काही पॉलिसी आहे तर ती पॉलिसी या ठिकाणी जनरेट होईल. तर पॉलिसी नंबर तुम्ही लिहून ठेवायचा आहे आणि जर समजा तुमच्या पिकाचं काही नुकसान झालं तर तुम्ही या ठिकाणाहून देखील तुमच्या पॉलिसीसाठी क्लेम हा टाकू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.